सांगली सातारा सोलापूर आणि कोल्हापूर या चार जिल्ह्यातून एक वर्षासाठी खानापूर तालुक्यातील सुशांत हरी दिनकर वायदंडे व्यवस्थ्य बावीस राहणार आळसंद या तरुणास तडीपार करण्याचे आदेश दिल्याची माहिती पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी दिली आहे याबाबत पोलीस निरीक्षक मेमाणे म्हणाले विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत ज्या व्यक्तीवर दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत अशा आरोपीविरुद्ध तडीपारीचे प्रस्ताव पाठवण्याबाबत पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार तत्कालीन पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी सुशांत उर्फ यांच्या यांच्याविरोधात उपविभागीय दंडाधिकारी आणि सांगली पोलीस अधीक्षकांकडे प्रस्ताव सादर केला होता ही ही व्यक्ती पोलीस ठाणे हद्दीतील आळसंद आणि आसपासच्या लोकांना दमदाटी मारहाण मारामारीचे गुन्हे करून दहशत माजवत आहे शिवाय त्या भागातील लोकांवर घातक हत्याराने हल्ले करत आहे या प्रस्तावाची पडताळणी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी केल्यानंतर त्या व्यक्तीविरुद्ध उपविभागीय दंडाधिकारी विक्रम बांदल यांनी हा तडीपारीचा आदेश दिला आहे असे ते म्हणाले या व्यक्तीविरुद्ध विटा पोलीस ठाण्यात गंभीर दुखापत दुखापत तसेच ठार मारण्याचा प्रयत्न करण्याशिवाय महिलांसंबंधी अन्य गुन्हे नोंद दाखल आहेत सध्याच्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान शांततेत पार पाडावे आणि कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून काही समाजविघातक लोकांविरुद्ध तसेच ज्याच्याविरुद्ध दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत अशा जास्तीत जास्त आरोपीविरुद्ध तडीपारीचे प्रस्ताव तयार करून प्रस्ताव मंजुरीसाठी वरिष्ठाकडे पाठवित आहोत असेही मेमाणे यांनी सांगितले आहे